नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. काही ठिकाणी गारपीटचा इशारा दिलेला आहे मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दिलेला आहे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज, या ठिकाणी गारपिटीचा इशारा. आता महाराष्ट्रामध्ये बहुतांशी भागात उन्हाचा चटका चांगला वाढला असून काही ठिकाणी पाऊस हजेरी लावत आहे. तसेच आज विदर्भातील काही भागात गारपीट आणि पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. राज्याच्या इतरही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. दक्षिण छत्तीसगडपासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान असून आज विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात वादळी पावसासह गारपीट होण्याचा इशारा आहे. तर विदर्भातील इतर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेशातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात तीव्र ऊन कायम राहण्याचा अंदाज आहे. कोकणात आज ठिकठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. उद्या विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील काही भागात विजांसह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलेला असून कोकणात ठिकठिकाणी उष्णतेचा लाटेचा इशाराही त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये गारपीट होणार आहे. काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा अंदाज दिलेला आहे आणि काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊसही पडणार आहे. तर या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे विदर्भामध्ये, मराठवाडा आणि खानदेशात सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडणार आहे, गारपीट होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमचं जर काही पीक असेल तर त्याची योग्य पद्धतीने काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून नुकसान होणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.